युनियन बँकेच्या विमा कंपनीचा सेल्स ऑफिसर म्हणून कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याने फिक्स डिपॉझिट खातेदारांच्या खात्यातून कोट्यावधी रुपयांचा अपहार करून फरार झाल्याची धक्कादायक घटना युनियन बँकेच्या मनमाड शहर शाखेत घडल्याचे समोर आलंय. या घटनेमुळे बँकेच्या खातेदारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच फिक्स डिपॉझिट खातेदारांच्या तोंडचे पाणी पळाले. यावेळी त्यांनी बँकेत धाव घेऊन अधिकाऱ्यांना घेराव घालत ठिय्या आंदोलन केले. ज्यांच्या रकमेचा अपहार करण्यात आला त्यात शेतकरी, सेवानिवृत्त कर्मचारी, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांचा समावेश आहे.
सुलोचना उत्तम खटांगळे. एक अं, अं, दोन लाखाची एफ डी ती भेटली मला, पण तीन लाखाची एफ डी नाही भेटली, पावती पण नाही दिली त्यांनी. आणि इथं माझा आहे ना टोटल आहे ना एक त्यांनी पैसा रिटायरमेंटचा माझा सगळा इथंच होता. हा, त्याच्यात आहे ना वीस लाख इथं ठेवलेले, पंधरा लाख पोस्टामध्ये टाकले आणि अं, पाच लाखाचे एफ डी केले.
मग हे काय म्हणतात मग आता बँकवाले काय म्हणतात?
अं? ते काहीच नाही ना, मला कसलंच उत्तर नाही आलं ना अजून.
नाव आहे नितीन चांगदेव दोन. माझी एफडीची पावती होती, दोन पावत्या होत्या माझ्या, एक अं, दोन लाख वीस हजार आणि एक एक लाख साठ हजार. एक मला पावती भेटलीच नाही साहेब. त्याच्यामध्ये एक पावती भेटली, ती पण डुप्लिकेट आहे, ते पण घरून छापून आणलेली पावती. असा फ्रॉड करताय बँकेवाले साहेब. अशाने विश्वास कोणावरती ठेवायचा? राष्ट्रीयकृत बँक असून मग आम्ही पैसे कोणाकडे जमा ठेवायचे शेतकऱ्यांना?
सर, रामोत्राम लहाने, देसगाव. चार मै- चार महिने झाले, दोन लाखाची एफ डी केली होती, पावती पण मी भेटेल, पण आता गायब झाले, एफडीच गायब झाली.
काय म्हणतात बँकवाले?
बँकेवाले म्हणतात बघू म्हणतात.
काय तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे, आमचे क- कष्टाचे पैसे, शेतकरी, आम्हाला वापिस भेटायला पाहिजे, आमचे आमचे भेटायला पाहिजे.
बँकेच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन याबाबत विचारणा केली असता त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय. मात्र त्यांनी संशयित आरोपी संदीप देशमुख याच्या विरोधात मनमाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
आमच्या एफड्या मिळाल्याच पाहिजे. आमच्या एफड्या आमचे पैसे.
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.